पेसा क्षेत्रातील उपोषणार्थींना पाठिंबा देण्यासाठी आदिवासी विकास भवनासमोर नाशिक जिल्ह्यासह राज्यातील पेसा क्षेत्रातील आदिवासी बांधवांनी बुधवारी 28 तारखेला इथल्या आदिवासी विकास भवनावर भव्य मोर्चा काढला. दुपारी मोर्चाकारांनी जोरदार घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला. दरम्यान आदिवासी बांधवांच्या ठिय्या आंदोलन आज एका महिलेची अचानक प्रकृती बिघडली. यावेळी कर्तव्यावर असलेल्या मुंबई नाका पोलीस ठाण्याच्या महिला कर्मचारी मनीषा सोनवणे यांनी क्षणाचाही विलंब न करता त्या महिलेला खांद्यावर उचलून घेतला. पोलीस वाहनांपर्यंत पोहोचण्यासाठी बरेचसे अंतर कापले. त्यानंतर पोलिसांच्या वाहनात तातडीनं नेऊन रुग्णालयात दाखल केला. यावेळी भद्रकाली पोलीस ठाण्याच्या योगिता फसाले, होमगार्ड पगारे यांनी त्यांना मदत केली. यावेळी पोलिसांच्या खाकी वर्दीतील माणुसकीचं दर्शन महिला कर्मचारी मनीषा सोनवणे तसंच त्यांच्या सहकार्यांनी घडवलं. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.